तर आज आपण पाहणार आहोत 100 किंवा 100च्या आसपास असणाऱ्या संख्येचा वर्ग करणे. त्याच्यामध्ये एक उदाहरण तुम्हाला दिले, 107चा वर्ग करणे. मागील वेळेस आपण पाहिलं होतं ज्या संख्येमध्ये एक आहे त्यांचा वर्ग करण्याची पद्धत, 11 ह्यांचा वर्ग करण्याची पद्धत सर्वांना माहीत आहे. एक संख्या आहे, एकचा वर्ग 1, याच्यामध्ये दोन संख्या आहेत, 1 2 मांडायचं, 2च्या पुढं पाठीमागची संख्या 1 झाला वर्ग. याच्यामध्ये किती 3 संख्या, 1 2 3, याच्या पाठीमागं 3च्या पाठीमागं 2, 2च्या पाठीमागं 1, अशा पद्धतीने आपण वर्ग केलेला आहे. पण आता वेगळ्या पद्धतीने आता ह्या संख्येचा वर्ग करायचा. जी संख्या 100च्या काय आहे आसपास आहे, म्हणजे 100पेक्षा 7ने जास्त आहे, ह्या संख्येचा वर्ग कसा करायचा? 100पेक्षा कितीने जास्त आहे ती? 7ने जास्त आहे, म्हणून 107मध्ये ही संख्या मांडायची आहे, तशी संख्या इथं मांडायची. कितीने जास्त आहे? 100पेक्षा 7ने जास्त आहे, मांडून घ्यायचं. प्लस जास्त आहे म्हणून 7 आहे ना, मग 7चा काय करायचा? वर्ग करायचा. 7चा काय करायचा? वर्ग. 107 अधिक 7 किती झाले? 114. आणि 7चा वर्ग किती? 49 येतो. किती येतो? 49. 100वर किती शून्य आहेत? 2 शून्य आहेत. आलेलं उत्तर सुद्धा किती आहे? 49. हे 2 अंकी म्हणजे आहे तसं काय करायचं? मांडून घ्यायचं. झालं. अशा पद्धतीने 107चा गुणाकार म्हणजे त्याचा वर्ग झाला. आता यानंतर आपण तशाच पद्धतीचे एक दुसरं तुम्हाला उदाहरण दिले, 115चा वर्ग करणे. ह्याच्यामध्ये 100पेक्षा कितीने जास्त आहे? 15ने जास्त आहे. मग 115 आहेत, ही जी संख्या आहे ती तशीच मांडायची. त्याच्यामध्ये किती मिळवायचे आपल्याला? 15 जास्त आहेत म्हणून ते 15 मिळवायचे. राहिला 15 ही संख्या, 15 जास्त म्हणजे त्या 15चा काय करायचा? वर्ग करायचा. जी संख्या जास्त आहे त्याचा वर्ग करायचा. 115मध्ये 15 मिळवले, त्याचं उत्तर आलं 130. आपल्या सर्वांना पाठ आहे 15चा वर्ग किती आहे? 225. आता तुम्हाला हे उदाहरण मी का दिलेलं आहे, कारण इथं 7चा एक वर्ग किती आलेला आहे? 49 आलेला आहे. म्हणजे 100वर 2 शून्य आहेत, इथं दोन अंक आलेले आहेत, म्हणजे हे बरोबर आहे. पण इथं ह्या 15चा वर्ग किती आलेला आहे? 3 अंकी आलेला आहे. आपल्याला 100वर किती शून्य आहेत? 2 शून्य आहेत. मग अशा वेळेस हा जो शेवटचा अंक असतो तो ह्याच्यामध्ये काय करायचा? मिळवायचा. म्हणजे 132 आणि हे 25 राहिलेलं 25 आहे तसं मांडायचं. म्हणजे अशा पद्धतीने या संख्येचा वर्ग होतो. आता हे झालं 100पेक्षा जास्त. मग 100पेक्षा कमी असेल त्यावेळेस काय करायचं? ह्याच पद्धतीने सोडवायचं. 100पेक्षा कमी कितीने कमी 100पेक्षा? 6ने कमी. मग त्याच संख्येमधून 94मधून, ह्याच संख्येमधून 100पेक्षा कितीने 94 कमी? 6ने कमी. 6 वजा करायचे आणि ह्याच संख्येचा काय करायचा? पुढं वर्ग करायचा. 94मधून 6 गेले, किती राहिले? 88. आणि 6चा वर्ग किती सर्वांना माहिती आहे? 36. अशा पद्धतीने आपण 100 किंवा 100च्या आसपास असणाऱ्या संख्येचा वर्ग करू शकतो. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.